आवाज येतोय का? चला आनंदी, हा या ठिकाणी बरोबर चेक येतो. चला आता आपण आज बाराव्या धड्यामधील पदावली व अक्षरांचा वापर या ठिकाणी आपण जर चॅनलला नवीन असाल तर या चॅनलवर तुम्हाला बारा पॉईंट एक मधील सर्व गणिती स्पष्टीकरणाचे सोडून दिलेले आहेत. आणि जर तुम्ही नवोदयची तयारी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला नवोदयची पूर्ण स्वाध्याय आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि सर्व स्वाध्यायाची पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी प्ले स्टोअरवर नवोदय मिशन या ॲपमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. वेळ न घालवता पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पहा या ठिकाणी स्क्रीनवर प्रश्न पहिला दिसतोय. तर या ठिकाणी विचारलेलं आपल्याला ते गुणाकार आणि बेरीज आणि गुणाकार, म्हणजे या ठिकाणी दोन क्रिया आलेल्या आहेत. किती क्रिया आलेल्या आहेत? दोन. आपण अगोदर काय करणार? गुणाकार. या दोघांचा आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागेल अगोदर. तर पंधरा नऊ पस्तीस, एकशे पस्तीसला या ठिकाणी पाच येतील, पाचशे येतील तेरा. या ठिकाणी पंधरा आठ एकशे वीस आणि हे तेरा, एकशे वीस आणि तेरा, या ठिकाणी हे होतील एकशे तेहतीस.
तर पहा एक हजार तीनशे पस्तीस या दोघांचा गुणाकार आला, अधिकचं चिन्ह देऊन घेऊया. अकरा एक सॉरी अकरा पाची पंचावन्न होईल, हातचे पाच येतील, परत अकरा एक अकरा आणि पाच सोळा. या दोघांचा जर आपण गुणा गुणाकार केल्याच्यानंतर बेरीज केली तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर पहा पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा एक येईल, नऊ आणि दहाशे शून्य परत हातचा एक, या ठिकाणी तीन आणि एक चार आणि पाच, एकला एक. पहा आपण जर या गणिताला सोडवलं तर आपलं उत्तर आलेलं आहे एक हजार पाचशे म्हणजेच दीड हजार. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाला वळूया आपण. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन, दोन नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. तर पहा दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सोडवल्याच्या नंतर उत्तर काय येईल असं विचारलेलं आहे. तर ही पण गणित सोडवताना आपल्याला पूर्ण क्रिया करून घ्यावा लागणार आहे, कारण हे हे पदावलीचंच गणित आहे. तर यामध्ये अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, भागाकार, कारण या ठिकाणी भागाकार गुणाकार बेरीज तीन क्रिया आलेल्या आहेत. तर आपण काय करूया, भागाकार करून घेऊया. तर पहा या ठिकाणी जर या दोघांचा जर आपण भागाकार केला अगोदर तर काय येईल, तर तीन नऊ या ठिकाणी सत्तावीस, या ठिकाणी नऊ उत्तर राहील याचं. त्यानंतर प्लसचं चिन्ह देऊन घेऊया, सहा गुणिले पाच. ठीक आहे, आता इथे बेरीज आणि भाग गुणाकार असं आहे चिन्ह, तर आपण अगोदर गुणाकार करून घेऊया. तर पहा या ठिकाणी नऊ अधिक सहा पंचे तीस, परत या दोघांची बेरीज जर केली तर किती येते एकोणचाळीस. ऑप्शन क्रमांक तीन, दोनचं उत्तर आलेले ऑप्शन क्रमांक तीन. पहा ज्यांनी ऑप्शन क्रमांक तीन उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. पहा या ठिकाणी तीन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय का? ठीक आहे, चला पहा. तर तीन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला परत या ठिकाणी पदावलीचंच गणित आलेलं आहे. तर ही पदावली सोडवताना आपल्याला यामध्ये किती क्रिया दिलेल्या आहेत त्या अगोदर आपण चेक करायचं. पहा गुणाकार वजा गुणाकार प्लस, म्हणजे या ठिकाणी तीन क्रिया आलेल्या आहेत. तर आपण कंचे भागू बेवनुसार अगोदर काय करणार, गुणाकार करून घेणार आहे. तर पहा या ठिकाणी हा जर गुणाकार केला तर काय होईल, साता पाचा पस्तीस होईल, वजाचे चिन्ह देऊया. नंतर परत हा गुणाकार जर केला तर तीन दोन्ही सहा होईल, अधिकचं चिन्ह देऊया, चार लिहूया. इथपर्यंत समजलं असणार आहे. तर आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, आता पहा या ठिकाणी पस्तीस मधून आता कंचे भागू बे, आता आपल्याला अगोदर बेरीज करायची, म्हणजे हे चार अधिक आहेत आणि हे पस्तीस, म्हणजे पस्तीस आणि चारची अगोदर बेरीज करून घेऊया. किती होईल? एकोणचाळीस वजा सहा, उत्तर काय येणार आहे? तेहतीस. ऑप्शन क्रमांक तीन याचा अगदी उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा. हा, तर आता चार नंबरच्या प्रश्नाला वळूया आपण. चार नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. पहा या ठिकाणी चार नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पदावली दिलेली आहे, पण या ठिकाणी बॉक्सच्या जागेवर योग्य चिन्ह आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. तर प्रश्न scolaship दोन हजार अठराला विचारला गेलेला आहे. तर अगोदर आपल्याला ही क्रिया करायची आहे, म्हणजे अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौन बहात्तर होईल. बहात्तर वजा सहा जर केला आपण त्या ठिकाणी सहासष्ट राहील, म्हणजे या साईडला इथं सहासष्ट उत्तर येणार आहे. आता इकडची क्रिया ही सोडून घ्यायची आपल्याला. तर काय होईल, अगोदर बे एक बे बे एक बे कॅन्सल, म्हणजे एक राहील इथं, आणि सत्तर एक सत्तर होईल. सत्तर मधून चार वजा जर केले आपण त्या ठिकाणी ते सहासष्टच राहणार आहेत, म्हणजे दोन्ही बाजूला या ठिकाणी उत्तर सारखं आलेलं आहे, म्हणजे इथं बरोबरचं चिन्ह येणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने एक एक गणित जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने समजणार आहे. पुढील प्रश्न आहे पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच, पाच नंबरचा प्रश्न पाहूयात आपण. तर पाच नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पुढील पर्याय अचूक आहे, म्हणजे अचूक म्हणजे या ठिकाणी कोणता पर्याय अगदी बरोबर आहे हे आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहे. तर हे शोधताना आपल्याला असं जर गणित आलं तर प्रत्येक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला चेक करावा लागतो. तर प्रत्येक ऑप्शन आपण चेक करून घेऊया. ठीक आहे, तर पहा पहिल्या ऑप्शनचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे त्याला आपण सोडून घेऊया अगोदर. तर काय होईल, कंस सोडून घ्यायचा अगोदर, म्हणजे या ठिकाणी पंचवीस होईल. पंचवीस भागिले जर पाच केलं तर याचं सर्वांचं इथपर्यंत उत्तर येणार आहे पाच. किती येणार आहे? पाच. या दोघांचा भागाकार केला तर पाच एक पाच, पाच चौक वीस येईल, हे चार आणि हे पाच नऊ होईल. इथं बरोबरचं चिन्ह आहे, याचा अर्थ इकडं पाच आणि इकडं नऊ, म्हणजे हे बरोबर येणार आहे का? नाही, म्हणजेच हे चूक असणार आहे. पुढे या ठिकाणी परत आठ साती छप्पन आणि हे पाच, एकोणसाठ येईल. किती येईल? एकोणसाठ. बरोबरचं चिन्ह आहे मध्ये देऊया. परत यांची जर विचार केला तर परत सात आठ छप्पन आणि हे पाच सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट होईल. सॉरी, इथं एकसष्ट होईल सुरुवातीला आणि या ठिकाणी पण एकसष्ट होईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर आले. ही क्रिया सोडवल्याच्या नंतर एकसष्ट उत्तर येत आहे आणि ही क्रिया सोडवल्याच्या नंतर पण एकसष्ट उत्तर येत आहे. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा. सहा नंबरचा प्रश्न या ठिकाणी पदावलीचाच आहे. आपल्याला कंसातली क्रिया पूर्ण सोडून घेतल्याच्या नंतर आलेल्या उत्तराला अकराने भाग द्यायचा असतो, त्याविषयीचं उत्तर येऊन जाते. ठीक आहे, आता आपण सोडूया, उत्तर काय येते ते पाहू. तर ही जर क्रिया सोडवली तर अगोदर आपल्याला भागाकार करावा लागेल. नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, याचं तीन उत्तर आलेले आणि तेरा पाची पासष्ट होईल. पहा या ठिकाणी पासष्ट अधिक तीन वजा दोन असं होईल, हे कंसात राहील आणि याला भागिले अकरा. ठीक आहे, पहा पासष्ट आणि तीन अडुसष्ट होईल. अडुसष्ट वजा दोन जर केले त्या ठिकाणी सहासष्ट भागिले अकरा होईल, तर अकरा सत्ती सहासष्ट, उत्तर किती आलेलं आपलं सहा. ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक सात. सात नंबरचा प्रश्न पहा. या ठिकाणी पहिला कंस आपण जर सोडून घेतला तर एकशे पंधरा वजा एकशे पंधरा आहे, एकशे पंधरा वजा एकशे पंधरा आहे. तर आपल्याला जर एकशे पंधरा मधून एकशे पंधरा जर वजा केले तर काय येईल उत्तर, म्हणजे त्याच संख्येतून तीच संख्या वजा केल्यानंतर उत्तर या ठिकाणी शून्य येते, हे आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. ठीक आहे, तर आपण हा जर पहिला कंस सोडून घेतला तर इथं शून्य उत्तर आले. ठीक आहे, आता भागिले दहा आणि गुणिले पाच असं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, शून्य भागिले दहा जर आपण शून्याला दहाने भाग दिला तर या ठिकाणी शून्य गुणिले पाच म्हणजे त्याचं उत्तर येणार आहे शून्य. ऑप्शन क्रमांक चार हे याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. आठ नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. तर आठ नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे शुक्रवारी अकराशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारी अकराशे पन्नास लोक सर्कस बघण्यासाठी गेले. शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. तर आता पहा, शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट म्हणजे शुक्रवारचे हे अकराशे पन्नास गुणिले तीन, तिप्पट म्हणल्यावर त्याला तीन गुणावं लागते. हे झाले शनिवारी, कधी शनिवार बघायला गेले. तर या दोन दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले या उदाहरणाचे उदाहरणाचे उत्तर दर्शवणारा पर्याय योग्य पदावली या ठिकाणी निवडायची. आता बघा, सुरुवातीला जे शुक्रवारी गेलेले ते लोक आणि शनिवारी गेलेले लोक यांची बेरीज असणार आहे. तर बघा, शनि शनिवारी गेलेले लोक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पहा, इथे आहेत शनिवारी गेलेले लोक, बाकी पर्याय दिसत नाहीत आणि अधिक हे शुक्रवारचे लोक हे समोर आलेले. ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर पुढील ऑप्शन पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ. नऊ नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. इथं आपल्याला विचारलेलं आहे, तर नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये या ठिकाणी चंदूने एका तासात क्ष अक्षरे याप्रमाणे पाच तास, चंदूने काय केले एका तासात क्ष अक्षरे म्हणजे या ठिकाणी पाच तासात म्हणजे पाच गुणिले क्ष होईल हे, व अलीने एका तासात याप्रमाणे म अक्षरे सहा तासात म्हणजे या ठिकाणी हे म गुणिले सहा होईल, म्हणजे त्याला सहा म लिहिता येते किंवा म सहा असं लिहिता येते. या दोघांनी मिळून किती अक्षरे टंकलेखन केली, या दोन्हींची बेरीज असणार आहे पाच क्ष अधिक सहा म असं आपल्याला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार मध्येच पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. दहा नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. पहिली पदावली सोडून घेऊया आपण. हा कंस सोडवायचा असतो, आठ दोन्ही सोळा, सोळा वजा या ठिकाणी सहा, या कंसाचं उत्तर येईल दहा. हा जर कंस सोडवला तर सात एक सात, सात दोन्ही चौदा आणि हे पा तीन आणि दोन पाच येईल. पहा या ठिकाणी भागिले चिन्ह पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन उत्तर येणारे ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अकरा नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. आता अकरा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेले की दोन्ही क्रिया केल्याच्या नंतर बॉक्सच्या जागी काय येणार आहे हे आपल्याला शोधायचं. ठीक आहे, तर पहा या या ठिकाणची जर क्रिया केली आपण तर ही जर सोडून घेतलं तर अकरा त्रिक तेहतीस येईल, या ठिकाणी तीन उरल अधिक अठ्ठावीस. बॉक्स लिहून घेऊया. ही जर क्रिया केली तर बे एक बे आणि या ठिकाणी हे अधिक तेहतीस, तेहतीस चौतीस आणि पस्तीस होईल या ठिकाणी. पहा अठ्ठावीस आणि तीन एकोणतीस तीस एकतीस आणि या ठिकाणी होईल पस्तीस. मोठी संख्या या ठिकाणी मोठं चिन्ह राहणार आहे असं. तर ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा. पहा या ठिकाणी बारा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतो आपल्याला. बारा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला ए बी सी हे जे अक्षरे दिलेले आहेत आणि त्यांच्या किमती दिलेल्या आहेत आणि ती क्रिया केल्याच्या नंतर उत्तर काय येणार आहे ते पाहायचं आहे. ए ची किंमत एक दिलेली आहे, बी ची पाच आणि सी ची अकरा किंमत दिलेली आहे. ते या किमती ह्या गणितामध्ये ठेवायच्यात आपल्याला. तर पहा या ठिकाणी ए कंसात बी गुणिले सी भागिले ए कंस बंद अशी क्रिया आहे. तर एच्या जागेवर एक ठेवला, अधिक कंसामध्ये बीच्या जागेवर या ठिकाणी पाच ठेवूया, गुणिले सी म्हणजे अकरा आणि भागिले एक कंस बंद. हा जर पूर्ण कंस सोडवला तर एकने जर अकराला भागिलं तर अकराच उत्तर येईल, अकरा पाच पंचावन्न. या ठिकाणी पूर्ण कंस सोडवला तर पंचावन्न उत्तर येते आणि त्याच्यात हे कंसाच्या बाहेरचा एक मिळवला तर छप्पन. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. पहा या ठिकाणी तेरा नंबरचा प्रश्न म्हणजेच बारा पॉईंट दोन मधला हा शेवटचा प्रश्न आहे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला बॉक्स दिले आहेत आणि या ठिकाणी कुठला ऑप्शन या बॉक्समध्ये करेक्ट बसणार आहे हे शोधायचे. तर पहा हा प्रश्न सोडवण्याच्या अगोदर तुम्ही जर या ठिकाणी नवोदयची तयारी करत असाल तर या ठिकाणी नवोदय मिशन म्हणून प्ले स्टोअरला आपलं ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला नवोदयच्या सर्व स्वाध्यायाची पी डी एफ अपलोड केलेली आहे आणि नवोदयचे सर्व स्वाध्याय तुम्हाला या ठिकाणी चॅनलवर आपल्या अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता बा तेरा नंबरचा प्रश्न लगेच सुरुवात करूया. ऑप्शन एक एक टाकून पाहूया. पहिला ऑप्शन जर या ठिकाणी चेक केला तर इथे प्लस आहे, या ठिकाणी गुणिले आणि या ठिकाणी मायनस. तर आपण अगोदर काय करतो, गुणाकार. ब्याण्णव बे एक बे नऊ दोन्ही अठरा किती आलं एकशे ब्याऐंशी आणि या ठिकाणी प्लस एकशे तीन आहे. हे जर सोडून घेतलं आपण तर याचं उत्तर येते दोनशे पंच्याऐंशी आणि वजा आठ करायचं आपल्याला. दोनशे पंच्याऐंशी वजा आठ जर केलं तर या ठिकाणी पंधरामधून आठ गेले सात राहतील, या ठिकाणी सात राहतील, दोन राहतील, दोनशे सत्याहत्तर. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हेच आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी दररोज आपल्या चॅनलवर अपलोड केले जातात